अहो, तुमच्याकडे 1500 रुपये आहेत का?
नाही ग, माझ्या अकाउंटला फक्त 1000 रुपयेच आहेत.
पटकन मला फोन पे करा, मला शॉपिंगला जायचं आहे. हा, तेवढं पटकन माझ्या अकाउंटला सोडा.
No, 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 no.
आली होय?
आली की अहो, पण मला पसंत नाही ते पडले अहो साड्या.
बरं राहू दे, नाही पसंत पडलं चांगली गोष्ट झाली.
नाही, पण मला साड्या घ्यायच्या आहेत त्या. चला की तुम्ही माझ्या संग साड्या घ्यायला. मला काय पसंत पडाना झाले, तुम्ही घेऊन द्या की मला साड्या, चला की.
अग साड्या कशाला घ्यायला, त्या कपाटात जागा नाही. कपाट असं गच्च भरलंय, उघडलं तर डब्बा डब्बा खाली पडते त्या. आणि ते कपाट एवढं गच्च भरलंय, त्याच्यात ठेवायला जागा नाही, अजून कसल्या साड्या घ्यायच्या त्या?
हा वय अहो, कपाटात जागा नाही है ना. हा, गच साड्या म्हणजे कपाटान भरले त्या, त्यामुळं काय.
तर तेच सांगितलं तुला.
मग असं करूया का हो, दुसरं कपाट घेऊया का?
No, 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 no.
आधीच आपल्याकडे दोन कपाट आहेत, एक हॉलमध्ये ठेवलंय, एक बेडरूममध्ये ठेवलंय, त्यानेच एवढी जागा आठवली. आणि कुठं आणून ठेवणार? जागा असती तर अजून काय दोन आणली असती कपाट, पण जागाच नाही ना, घर आपलं छोटं पडतंय.
हा वय अहो, बरोबर आहे तुमचं. कपाट घेतलं तर ठेवायचं कुठं, अवघडच. हा, आधीच ऑलरेडी दोन कपाट आहे ते, एक हॉलमध्ये एक बेडरूम मध्ये, कुठे ठेवायचं?
मग
मग असं करू का हो, दुसरं घर घेऊया का? हा,
No, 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 no.
एक काम करू, तुला किती साड्या घ्यायच्या त्या?
चार.
8 घेऊ साड्या, चल.
चला,
हां, साड्या परवडते.
मस्त शॉपिंग झाली आहे ना.
मन भरलं का आता?
हा,
हा, 5,000ची खरेदी झाली.
4-5 साड्या घेतल्या त्या भारी.
4-5 साड्या घेतल्या. आता काम कर, एक ते चहा कर मस्तपैकी, जा.
हा चालतंय,
हा, तर माझं बुकना केला पैशाचा, अकाउंट सगळं खाली झालं. ठीक आहे ना?
हे घ्या. अहो तुम्हाला माहित आहे का ती शेजारी आलेली पूजा फ्लाईट मध्ये राहायला, ती तिच्याविषयी काय तुम्हाला माहिती आहे का? पूजाविषयी?
हा, ती पूजा आहे, तिच्याविषयी जास्त मला काय माहिती नाही का.
हा
हम्म.
फक्त असं मग ऐकून आहे की ती पूजा आहे तिचं नाव. तिचा जन्म 6 ऑक्टोंबर 1998ला झाला आहे आणि ती पंढरपूरच्या कवठेकर हायस्कूलला शाळेला होती 10वीपर्यंत. तिथून तिचं शिक्षण उमा कॉलेजला झालं आणि तिथून मग ती जाता येता कशाने बसने यायची अगोदर शाळेला. नंतर स्कूटी घेतली होती. नंतर तिचे वडील तिला डॉक्टर करणार होते, परंतु तिला 12वीला मार्क्स कमी पडले, त्यामुळं ती आता शिक्षिका झालेली आहे. आणि तिला नाश्त्याला, ब्रेकफास्टला पावभाजी जास्त आवडते आणि तिच्या डाव्या कानाखाली तीळ आहे. तिच्या इंस्टाग्राम आयडीला नाव आहे पूजा मायसेल्फ अँड तिचं 2 लाख फॉलोअर आहेत आणि ती फक्त 52 लोकांनाच फॉलो करते. ती 2 दिवसातनं एकदा साडी घालते, 2 दिवस ड्रेस घालते ती. तिच्या पायात हिल्सचे चप्पल असतात, पायात पंजन असतं, ते गोल्डन कलरचं असतं. बाकी लोक सिल्वर बाकीच्या घालतात, परंतु ती गोल्डन कलरचं घालते. हां, अजून तिचं फेवरेट पदार्थ म्हणजे साबुदाण्याची खिचडी तिला जास्त आवडते अतिशय. एकदा मी तिला करून दिली होती आणि अतिशय तिला आवडणारा पदार्थ आहे ते. आणि ती रोज सकाळी आपल्या गच्चीवरती सूर्यनमस्कार घालते, सगळ्या प्रकारचा व्यायाम करते आणि ती डाएट पण फॉलो करते. आणि आणि ती आपल्या शेजारच्या फ्लॅटमध्ये राहायला येऊन 4 दिवस, 4 तास आणि 4 मिनिट झालेले आहेत. आणि मला एवढंच माहीत आहे तिच्याबद्दल.
No, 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 no.
तुम्हाला लयच माहित आहे हा तिच्याबद्दल ना? तिचा सगळा बायोडाटा काढलाय काय हा?
अगं
4 दिवस झालं तिला येऊन इथं फ्लॅटमध्ये राहून हा, आणि तुम्ही तिची इतकी माहिती तुम्हाला कशी काय हा? आम्हाला माहिती नाही हा, आमच्या संग बोलती तर.
अगं अगं ती इंस्टावरनं माहिती ग, सोशल मीडियावरनं बरेच सगळी माहिती कळते.
होय का?
हां.
हा, तिचा सगळा बायोडाटा माहिती आहे ना, आणि माझा बायोडाटा माहित नाही आहे ना?
हां, जा जा, चा कर, जा चा कर, चा कर.
हा, आता चहा करते की हा. चला चला, तुम्हाला चहा करून दे, चला.
अगं जेडे, चहा आणखी किती वेळ झालं? हा.
ठीक आहे. अहो, हे रिपोर्ट एवढा वाचून दाखव, डॉक्टरचा रिपोर्ट आलाय.
अरे, ह्या रिपोर्टमध्ये तर असं लिहिलंय तुझ्यात रक्ताची कमी आहे म्हणून.
अयो, आता कसं होणार हो माझं? माझ्यात रक्त कमी झालंय.
घाबरण्याचं कारण नाही. तुझा ग्रुप कुठला आहे?
नारी शक्ती, त्याची मी ऍडमिन आहे.
No, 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 no.
नारी शक्ती आहे, नारी शक्ती.
अगं ती नाही नालायक, रक्त ब्लड ग्रुप कुठला आहे? Blood group.
0 positive.
अगं झिरो पॉझिटिव्ह नसतं, ओ पॉझिटिव्ह असतं. काय माहीत नसल्यासारखं हे.
No, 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 no.
हा, तीच ती.